मुंबईत पावसाचा हाहाकार होतोय आणि त्याचाच परिणाम लोकल वाहतुकीवरती झालाय. मध्य रेल्वेची वाहतूक अगदी दहा ते पंधरा मिनिटं उशिराने, हार्बर रेल्वे दहा मिनिटं उशिराने धावतीये आणि पश्चिम रेल्वेची वाहतूकही विस्कळीत झाली आहे. तिन्ही मार्गांवरती या पावसाचा थेट परिणाम झालाय. तर मुंबईची लाईफलाईन म्हणून लोकलकडे पाहिलं जात असतं आणि अशीच लाईफलाईन पहिल्याच पावसात विस्कळीत झालेली आहे. ट्रॅक पाण्याखाली गेलेत, उशिरानं लोकल वाहतूक होतीये. तर वांगणी स्टेशनवरून आढावा घेतलाय मयुरेश कडव हे आपले प्रतिनिधी, ते आपल्यासोबत जोडले गेलेत. मयुरेश, तिथली सध्याची काय परिस्थिती आहे?
काल रात्री कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे मुंबई आणि उपनगरामध्ये जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. या मुसळधार पावसाचा फटका मध्य रेल्वेच्या वाहतुकीला देखील बसलेला आहे. मध्य रेल्वेची वाहतूक जी आहे ती पंधरा ते वीस मिनिटं उशिरानं धावतीये. खरं तर कालच्या रविवारच्या सुट्टीनंतर आज कामाचा पहिलाच दिवस आहे, त्यामुळे कर्जत, बदलापूर, अंबरनाथ या पट्ट्यातून मोठ्या संख्येनं प्रवासी जे आहेत ते प्रवासी मुंबईला नोकरी कामधंद्यानिमित्त जात असतात. मात्र मध्य रेल्वेची वाहतूक पंधरा ते वीस मिनिटं उशिरानं धावत असल्यामुळं प्रवाशांना लेटमार्कचा फटका सहन करावा लागणार आहे. त्यातल्या त्यात समाधानाची बाब म्हणजे काल रात्री कोसळणाऱ्या पावसानं आज सकाळच्या सुमारास थोडीशी विश्रांती घेतलेली आहे. त्यामुळं मध्य रेल्वेची वाहतूक दोन ते अडीच तासामध्ये टाइम टेबलनुसार धावेल अशी आशा करायला हरकत नाही. Mayuresh Kadav, Saam T V news, Badlapur.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.